करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रिक्षा व्यावसायिकांना पासिंगच्या वेळी रोज 50 रुपयाचा दंड भरायला या ठिकाणी लागत होता. रिक्षा व्यावसायिकांची ही आंदोलनाची स्थिती निर्माण झाली आणि खऱ्या अर्थानं काही रिक्षाचालक मला येऊन भेटले. तातडीनं मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे सचिव विकासजी खारगे यांना या संदर्भात माहिती दिली आणि माझं पत्र दिलं. CM साहेबांचे दुसरे सचिव चहल यांच्याशी देखील बोललो, CM साहेबांच्या देखील बोललो. CM साहेबांनी राज्याचे मंत्री दादा भुसे यांना याविषयी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करायला सांगितलं आणि काल झालेल्या चर्चेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिक्षा व्यावसायिकांना हा रोजचा 50 रुपयाचा भुर्दंड जो होणार होता तो रद्द करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या असंख्य रिक्षा चालकांच्या वतीनं या महायुतीच्या सरकारचं आम्ही जाहीर अभिनंदन करत आहे, आभार मानत आहे.
रमेश पवार, महाराष्ट्र रिक्षा चालक सेना जिल्हा प्रमुख. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी व दादा भुसेंनी विधिमंडळात जे रिक्षाचालकांचा 50 रुपये दंड होता तो स्थगिती आणून रिक्षाचालकांना दिलासा दिल्याबद्दल व कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र रिक्षाचालक सेनेच्या वतीनं व भाजप सेनाच्या वतीनं आम्ही सर्व रिक्षाचालक एकनाथ शिंदे साहेबांचं शतशः आभारी मानतो.